नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आज सकाळपासून जोरदार पाऊस पडतो. तेहतीस वर्षापूर्वी देखील तो पडत होता आणि गेली तेहतीस वर्ष आजच्या दिवशी सातत्याने पडतो. कदाचित तेहतीस वर्षापूर्वी कणकवलीची माती जी रक्ताने माखली ती धुवून काढण्याचा प्रयत्न हा पाऊस करत असेल, पण त्याला आजही ते शक्य झालं नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये श्रीधर नाईक यांचा स्मृतिदिन साजरा करत असताना खरं तर बाबूच्या वयापेक्षा एक वर्षाने लहान मी आणि आमच्या गावामध्ये ती बातमी ज्यावेळी पोचली त्यावेळी गावामध्ये एक जो सन्नाटा पसरला त्यावेळी श्रीधर नाईक ही व्यक्ती काय होते हे त्या वयामध्ये अनुभवता आलं. वैभव नाईक यांनी आता या ठिकाणी उल्लेख केला की श्रीधर नाईक यांनी त्या काळामध्ये सामाजिक भान कशा प्रकारे जपलं आणि सामाजिक कार्याच्या माध्यमातून तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम कसं केलं आणि ते करत असताना ही राजकीय प्रवृत्ती ज्या या जिल्ह्यामध्ये आली, या प्रवृत्तीच्या लक्षात आलं की या भविष्य काळामध्ये आपल्याला जर खरं खऱ्या अर्थाने अडचण ठरणार आहे ती श्रीधर नाईक यांची ठरणार आहे. आणि मग एका दिवशी कणकवलीच्या नाक्यावर मुंबईचे गुंड उतरले, संदेश पारकरांच्या घरामध्ये घुसले. आज आमचं सुदैव आहे की संदेश पारकर आमच्या बरोबर आहेत, पण दुर्दैव की श्रीधर नाईक हा एक त्या काळातला सच्चा कार्यकर्ता आज या ठिकाणी आहे. श्रीधर नाईक असते तर या जिल्ह्याचा इतिहास खऱ्या अर्थाने बदलला असता. विशाल भाईंनी सांगितले आपल्या तरुणपणातल्या गोष्टी. श्रीधर नाईक असते तर या जिल्ह्याच्या विकासाची एक नवी परिभाषा निर्माण झाली असती. वैभव नाईक यांनी गेल्या दहा वर्षामध्ये ते करून दाखवलं. मला आनंद वाटतो की या क्षणी मी जास्त बोलणार नाही. एक आनंदाची बाब अशी आहे की फार कमी वयात वडील गमावलेल्या त्यांच्या दोन्ही मुलांनी या जिल्ह्यामध्ये आपलं एक नाव निर्माण केलं. श्रीधर नाईक यांचं सामाजिक भान जपत असताना या जिल्ह्याच्या विकासामध्ये, या जिल्ह्याच्या सामाजिक परिवर्तनामध्ये हातभार लावण्याचं काम बाबू नाईक आणि संकेत नाईक करतायत. मी त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देताना श्रीधर नाईक यांना श्रद्धांजली वाहताना एकच गोष्ट सांगेन की संदेश पारकर यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की ही श्रीधर नाईकांचं जे बलिदान आहे ते आपण आगामी काळामध्ये खऱ्या अर्थाने जर जे बलिदान राजकीय बलिदान आहे ते आगामी काळामध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने सार्थ ठरवायचं असेल तर आपल्याला फार एकदा पुन्हा एकदा विचार करावा लागेल. किरकोळ रकमेसाठी विकली जाणारी माणसं आपल्याला बदलावी लागतील. श्रीधर नाईक यांचा विचार पुन्हा एकदा तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचवावा लागेल आणि या जिल्ह्यात पुन्हा एकदा राजकीय परिवर्तन घडावं लागेल. आगामी काळामध्ये येणाऱ्या निवडणुका असतील किंवा येणाऱ्या कोणत्याही राजकीय गोष्टी असतील, या काळात श्रीधर नाईकांचा विचार ठेवून आपण लोकांसमोर जाऊया आणि पुन्हा एकदा राजकीय परिवर्तन घडवण्यासाठी सज्ज होऊया अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.